Good morning Anjali, good morning. का बोलवलंय सांग? चार ड्रेस ऑनलाईन शॉपिंग केली आहे मी. क्रिसमसची ऑफर होती माहितीये. आता माझ्याकडे सगळ्या कलरचे लेगिन्स आहेत. ए, माहिती आहे मला, मी मागच्याच महिन्यात शॉपिंग केली, कळलं? पण यावेळची ऑफर मोठी होती. विचार, विचार ना, काय होती ऑफर, विचार. ठेव ना ते काम बाजूला, विचार तर. हा, 4000च्या शॉपिंगवर 10,000चं shopping voucher free free free. Bogus. ए, तुला ना काही कळत नाही, हं? तू जरा ना फट्टू आहेस. त्यांनी सगळं लिहून दिले मला. बघ, 10,000चं वाउचर तुमच्या अकाउंटला आलं आहे. प्रत्येक वाउचर 1000 रुपयांचं आणि दर 5,000च्या खरेदीवर एक वाउचर वापरू शकते. दर 5,000च्या खरेदीवर एक वाउचर वापरू शकते. हे ना, हे सगळं तुझ्यामुळे झालं. तुला सांगता येत नाही हे बोगस आहे ते. तू ना बोलणारच नाही. कट.